नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. IAS अधिकारी अमन मित्तल यांच्या विरोधात रबाले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. एअरटेलच्या दोन कर्मचाऱ्यांना जबर मारहाण. रबाले पोलीस स्टेशनमध्ये एकमेकाविरोधात गुन्हे दाखल. सागर व भूषण या युवकांना पोलीस विभागाकडून न्याय मिळाला नाही तर न्यायालयात दाद मागणार ॲडव्होकेट स्वाती फडतरे.
PUC पाईपने आणि लाकडी बांबूने सागरला आणि भूषणला मारहाण केलेली आहे या ठिकाणी, म्हणून हा गुन्हा दाखल झालेला आहे.
नवी मुंबईत घणसोली येथे राहणारे सरकारी अधिकारी अमन मित्तल यांच्या घरी एअरटेलचे राउटर बसवण्यासाठी एअरटेलचे सागर मांढरे गेला होता. राउटर बसवण्यात आले, परंतु मित्तल यांच्या घरातील काही भागात एअरटेलची रेंज येत नव्हती. यावरून दोघांमध्ये बाचाबाची झाली. या बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीत झाले. अमन मित्तल व त्याच्या भावाने लाकडी बांबू व पीयूसी पाईपने मारायला सुरुवात केली. मित्तल यांच्या घरी गेला असता त्यालाही जबर मारहाण करण्यात आली. सागर व भूषण यांनी अमन मित्तल व त्याच्या भावाच्या विरोधात रबाले पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. अमन मित्तल यांनी सागरने मारहाण केली असल्याचा गुन्हा दाखल केला आहे. दोघांनी एकमेकाच्या विरोधात गुन्हे दाखल केले आहेत. सागर व भूषण यांना जबर मारहाण केली हे एका सरकारी अधिकाऱ्यांना शोभत नाही. या दोघांना न्याय मिळावा यासाठी ॲडव्होकेट स्वाती फडतरे यांनी वकीलपत्र घेतले असून त्यांना न्याय मिळावा यासाठी शासकीय दप्तरी अमन मित्तल यांच्या विरोधात निवेदन देण्यात आले आहेत. घरी काय घडले यावर सागर व भूषणने प्रसार माध्यमाशी बोलताना सविस्तर माहिती दिली.
कारण आता गुन्हा तर दाखल झाला आहे.
हा तुझा हात जरा असं वरती ठेव ना. बस असंच ठेव. अरे.
तकलीफ हो रहा तो छोड़ दे.
फ्लॅट 3 BHKचा होता. त्यांना मी सांगितलं की सर तिकडे पोचणार नाही, तर त्यांनी डायरेक्ट भूषणला कॉल केला. भूषणला कॉल केल्यानंतर ना भूषणला सांगायला लागलं की तुमचा माणूस येऊन इथे मला काहीही सांगतो आहे, माझ्याबरोबर म्हणजे बदतमीजीने बोलतो आहे वगैरे आणि मला शिव्यागाळ करतो आहे. जेव्हा की मी त्यांना एकही शब्द शिव्यागाळ किंवा म्हणजे ओरडूनसुद्धा मी त्यांना बोललेलो नाही. आणि माझा म्हणजे माझ्यासमोर मोबाईल काढून म्हणजे मला व्हिडिओ काढण्याची भीती वगैरे दाखवत त्यांच्यातल्या एकाने दरवाजाला कडी घातली. कडी घातली आणि त्यांचा म्हणजे माझ्या अंगावरती आले. अंगावरती आले म्हणून मी थोडं घाबरलो होतो, म्हणून मी त्यांना मागे पुश केलं तर अमन मित्तल त्यांनी डायरेक्ट माझ्या मानेला पकडलं आणि डायरेक्ट खाली पाडलं. खाली पाडलं आणि डायरेक्ट माझ्या छाती येऊन बसून त्यांचा जो दुसरा भाऊ होता असं माझा हात मागं केला आणि माझ्या हातावरती पाय ठेवले. पाय ठेवले आणि मग मला बेदम मारायला चालू केलं. लाथा बुक्क्यांनी मारायला वगैरे चालू केलं.
होता. सागरचे डोळे पांढरे झालेले होते. तर मी जेव्हा एंट्री केली, दरवाजाची एंट्री करताच त्यांनी मला मध्ये ओढलं दोघं भाऊ मिळून मिळून मला त्यांनी पण मी त्यांना रिक्वेस्ट करतोय, सर काय झालं रिक्वेस्ट एक्झॅक्टली मला सांगा, मी पुढं बोलतो, आमच्या टेक्निकल टीमशी बोलतो, काही आमच्या बॉसशी बोलतो, काही इश्यू असेल तर आम्ही रिझॉल्व करू. ओके, ते कस्टमर कुठलाही आमचा एक पण रिझन ऐकून घेत नव्हते. आणि त्याच्या दुसऱ्या भावाने देवेश मित्तल यांनी मला लात मारणं चालू केली. त्याच्यानंतर काही मिनिटातच जे बाहेरून त्यांनी बोलवलेले माणसं होते त्यांच्याकडे पाईप्स आणि लाकडी बांबू वगैरे घेऊन ते बाहेरून काही मिनिटातच आलेले आहेत. आणि त्याच्यात आमचा जो सागर, आमचा जो श्रीकांत होता तो तिथून गेला आणि त्यांनी दोघांना, आम्हाला दोघांना मिळून कडी दाबून मारलेलं, जाम मारहाण केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी कस्टमर्सने मला मारून मारून माझ्या अकाउंटमधून मोबाईल हातात घेऊन पैसे पण त्यांनी त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून घेतले. मला सर बोलवून घेतलं आहे, याच्यातला माझा काहीही रोल नाही आहे. मी सेल्स एक्झिक्युटिव्ह आहे. ओके, माझं बुकिंग केल्यानंतर माझं तिथं काम संपतं. काही इश्यू असेल तर आम्ही कस्टमरला रिप्रेझेंट करतो. आता आम्ही प्रत्येक कस्टमर आम्ही एक समान समजतो. आम्हाला माहीत नाही राहत की कुठला कस्टमर कुठल्या लेवलला असतो. आम्ही एक म्हणजे lower caste to first caste आहे की आपलं प्रत्येक कस्टमर आम्ही एक समान समजतो. काही इश्यू असेल तर आम्ही जातो, बघतो, विचारतो. आम्ही पुढं आम्ही एक आमचं सेल्स वाढवण्यासाठी आम्ही पुढं कस्टमरला आम्ही एक रेप्युटेड करतो की हा इंजिनियर म्हणजे सेल्स एक्झिक्युटिव्ह चांगला आहे. आमचे रेफरन्स होण्यासाठी आम्ही जातो, व्हिजिट करतो, सर काय प्रॉब्लेम आहे सांगा आम्हाला, तर आम्ही पुढे हे एक्सेलेट करतो ही केस. पण त्यांनी आम्हाला असा कुठलाही चान्स नाही दिला की त्यांनी डायरेक्ट आम्हाला बोलवून मारहाण केली. पोलिसांनी सागरला मारहाण केली. जेव्हा ते एंट्री केले तर ते त्यांनी पोलिसांना कळालं असेल ते की ते कोण आहेत, आम्हाला माहीत नव्हतं. जेव्हा ते पोलीसमध्ये आले, येता येता तुम्हाला माहिती आहेत का हे कोण आहेत, त्यांनी सागरच्या कानपटीत मारली. त्याच्यानंतर जे सर्व झाल्यानंतर आम्हाला बाहेर नेलं. बाहेर नेल्यानंतर ते लिफ्टमध्ये गेलो, लिफ्टमध्ये त्यांनी कॅमेरा बघितला. त्याच्यानंतर पण त्यांनी सागरला मारलं. त्याच्या
ते सध्या घनसोली येथे व्यंकटेश्वर सोसायटी येथे राहतात आणि त्यांच्या घरी एअरटेल कनेक्शन बसवायला गेलेल्या मुलावरती त्यांनी मारहाण केल्याचा गुन्हा दाखल रबाले पोलीस स्टेशन नवी मुंबई येथे दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये विक्टिम्स जे आहेत ते सागर आणि भूषण हे माझे क्लायंट आहेत. त्यांना मी रिप्रेझेंट करते. गुन्हा जो दाखल झाला आहे तो सेक्शन 324, 324, 325, 342, रायटिंगचे सेक्शन्स आहेत 147, 150 असे सेक्शन्स त्याच्यामध्ये लागू केलेले आहेत. शिवाय याच्यामध्ये अजून आपल्याला ॲडिशन करायचे आहेत सेक्शनची, जे तरतूद आहे, आमच्याकडे पुरावे आहेत, जे भूषणच्या पर्सनल अकाउंटमधून जबरदस्ती UPIने पैसे ट्रान्सफर करून घेतलेले आहेत देवेश मित्तल यांच्या अकाउंटला, ज्याचे पुरावे आमच्याकडे आहेत, तेही आम्ही पोलीस स्टेशनला सगळे दिलेले आहेत. तर ते सेक्शन्स इन्क्लुजनसाठी आमची धडपड आहे, ते डेफिनेटली करून घेऊ आणि करून देतील असं वरिष्ठ पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि एक IAS ऑफिसरकडनं जर अशी घटना होते तर खरंच खूप लज्जास्पद ही घटना घडलेली आहे. सागर आणि भूषण हे खूप सामान्य लोक आहेत जे 10-12 हजार 15 हजारावरती नोकरी करतात आणि त्यांचं घर त्याच्यावरती चालतं. नेटवर्क कव्हरेज येत नाही, टेक्निकल गोष्टी हे कुठल्याही माणसाच्या हातात नसतात. तो इंजिनियर आहे, डेफिनेटली तिथे रिझोल्युशनसाठी गेला होता. त्यांनी त्याच्यावरती पर्यायसुद्धा त्यांना सांगितले, पण त्यांना ते त्यांच्या बुद्धीला ते पटले नाहीत, म्हणून त्यांना तो राग अनावर होऊन त्यांनी जी मारहाण केलेली आहे त्या PUC पाईपने आणि लाकडी बांबूने त्या सागरला आणि भूषणला मारहाण केलेली आहे या ठिकाणी, म्हणून हा गुन्हा दाखल झालेला आहे.
अमन मित्तल यांच्या विरोधात पोलिसांकडून कारवाई झाली नाही तर न्यायालयात दाद मागणार असल्याचे प्रसारमाध्यमाशी बोलताना ॲडव्होकेट स्वाती फडतरे यांनी सांगितले.
IAS अमन मित्तल जे डेप्युटी सेक्रेटरी म्हणून पाणीपुरवठा व स्वच्छता विभागामध्ये कार्यरत आहेत, त्यांच्याकडनं एअरटेलच्या दोन रिप्रेझेंटेटिव्ह जे त्यांच्या घरी एअरटेल नेटवर्कचं इंटरनेटचं कनेक्शन बसवायला गेले असता IAS officer अमन मित्तल यांनी त्यांना बेदम नेटवर्क कव्हरेज येत नाही म्हणून बेदम मारहाण केली. त्या अनुषंगाने Rabale police station, Rabale Navi Mumbai police station येथे त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला गेला आहे. परंतु सदर गुन्ह्यामध्ये जी काही कलमं लागायला हवी होती ती कलमं लागली गेलेली नाही आहेत आणि ती कलमं लागण्यासाठी जो काही आमचा प्रयत्न आहे, जे पोलिसांकडनं दुर्लक्ष झालेलं आहे ते फिर्यादीच्या स्टेटमेंटमध्ये पण ते सगळा जो काही मजकूर आहे नमूद केलेला असूनही पोलिसांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि त्या संदर्भात आम्ही मंत्रालय येथे जे काही IAS अमन मित्तल यांचं डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटच्या मंत्री महोदय गुलाबराव पाटील यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. प्रधान सचिव करीर साहेब यांच्याकडेही आम्ही निवेदन दिलेलं आहे. शिवाय Navi Mumbai police commissioner, DSP साहेब, जे जे कन्सर्न्ड हे आहेत डिपार्टमेंट्स तिथे सगळीकडे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, पण अद्याप अजून त्याच्यावरती काहीही तरतूद झालेली दिसत नाही आहे. आणि त्याच अनुषंगाने पुढेही हे कसं त्यांना न्याय कसा मिळवून द्यायचा किंवा त्याच्यासाठी अजून आम्हाला कोर्टात जरी जावं लागलं तरी आम्ही जाऊ. त्या जी काही कलमं आम्हाला त्याच्यामध्ये ॲडिशन करून घ्यायची आहेत, लावून घ्यायची आहेत, जर ती पोलिसांनी लावली नाहीत तर आम्ही लवकरच कोर्टात त्याची याचिका कोर्टात दाखल करू आणि कोर्टातनं तसे आदेश घेऊन येऊ.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.